फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? आज मी त्या तुम्हाला दोन प्रकारच्या डाळ दाखवणार. एक साधी डाळ आणि एक डाल फ्राय, जी आपण बाहेर हॉटेलमध्ये वगैरे गेल्यावर खातो. ही घरी साध्या सोप्या पद्धतीने मी माझ्या पद्धतीने बनवली, पण एकदम टेस्टी लागते. एकदा करून बघा. जर तुम्हाला आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर चला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी तूर डाळ घेतली आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तुम्ही जास्त प्रमाणात घेतलं. इथे मी त्या डाळी 2-3 वेळा चांगल्या धुवून घेतल्या आहेत. कुकरमध्ये शिजवणार आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये नसेल शिजवलं तुम्ही जसंच टोपात किंवा भांड्यात कोणत्याही शिजवू शकता. इथे मी 2-3 वेळा धुवून त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेतले आणि कुकर जरा 2 गॅसवर ठेवून त्याचे उकळ येण्यासाठी ठेवून दिले, उकळी येण्यासाठी, कारण त्याच्यावरती जो येणारा फेस आहे ते आपण काढून टाकता येईल. आणि त्याच्यामध्ये एक टोमॅटो अर्धा चिरून टाकला आहे, एक कांदा चिरून टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आता थोडे हळद, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. याच्यात थोडे तेल, एक चमचा तेल टाकणार आहे आणि थोडे काही मसाले टाकणार आहे, जसं की तमालपत्र आणि 2-3 लवंग आणि काली मिरी. जर तुम्हाला मोठी विलायची वगैरे जर स्वाद आवडत असेल तर टाकू शकता. इथे मी एक तमालपत्र, 2-3 लवंग, 2-4 काळी मिरी टाकलेले आहेत. हे जरा उकळी येईपर्यंत आपण एक चांगली उकळी काढून घेऊया त्याची. उकळी आल्यानंतर जो हा फेस आहे तो आपण काढून टाकू. डाळीमध्ये कधी असा कचरा किंवा काही झालेला पावडर वगैरे लावलेली असते, त्याच्यामुळे ती काढल्यावर आपल्याला चांगलं असतं. ते पोटासाठी आपल्या चांगलं नसतं, म्हणून अशा पद्धतीने थोडं काढलं तर चांगलं होतं. काढले आणि त्याच्यानंतर मी कुकरचं झाकण लावून 4-5 शिट्टी देणार आहे. बघा, 4-5 शिट्टी आणि कुकर थंड करून घेतला आहे. बघा, मस्तपैकी आपली डाळ शिजली. त्याच्यामधले आपले तमालपत्र आपण काढून ठेवू शकता, ते आपल्याला पाहिजे तर तसंच ठेवू शकता. मी इथे थोडा तिला डाळीला मॅश केली आहे चांगली, एकजीव करून घेतले. मी चम्मचनी किंवा असं याच्याने करू शकता. बघा, मस्त आपली डाळ मस्त शिजली आणि मॅश पण केली, त्यामुळे त्याचा स्वाद पण चांगला येतो. तर आता इथं मी तडका देणार आहे. तडकासाठी 2 ते 3 चमचे तेल ॲड केलं. तुम्ही तूप पण घेऊ शकता किंवा बटरचा तडका पण देऊ शकता, बटर टाकून. ते 2-3 चमचे तेल मी एका तडका पॅनमध्ये घेतलं, ते गरम करूया. याचे 1 चमचा जिरा, 1 चमचा राई, थोडासा हिंग, ते डाळी आपल्याला पचण्यासाठी हिंग आणलं असतं. नंतर इथे मी लसूणच्या पाकळ्या चिरून घेतल्या, तुम्ही ठेचून किंवा थोडा क्रश करून अशा टाकू शकता. इथे 2-3 सुक्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. मिरच्या थोड्या शिजू द्या. त्याच्यामध्ये थोडा अर्धा एक चमचा लाल तिखट टाका. म्हणजे तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर थोडा एक्स्ट्रा तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्येच अर्धा चमचा मी गरम मसाला टाकले. धने जिरे पावडर वगैरे टाकायची असेल तर ती पण टाकू शकता. कारण हळद आपण पहिलेच टाकले, त्याच्यामुळे हळद नाही टाकणार आहे. आणि मी गॅस बंद करून नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे, कारण ते कधी उडू उडू शकतं म्हणून. आणि हा कुकर आपण गॅसवर ठेवलेला आहे, तर थोडा गरम करूनच डाळ म्हणजे त्याच्यामध्ये तडका ॲड करूया. बघा अशा तऱ्हेने तडका दिला आणि मिक्स करून घ्या. सरून जर तुम्हाला याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करा. मी ते गरम पाणी एक वाटी 1 कप गरम पाणी ॲड केले. जास्त पातळ पण ही डाळ नसते, त्याच्यामुळे जास्त पाणी ॲड नका करू. इथं मीठ चवीनुसार टाकलेलं आहे आणि एक उकळी येईपर्यंत ही डाळ मस्तपैकी शिजवून घ्या. तर हिला बॉईल आलेली आहे बघा मस्तपैकी. आणि इथे कोथिंबीर टाकली. एकदा ह्या पद्धतीने डाळ बनवून बघा, किती मस्त घरगुती डाळ तुम्हाला मस्त आवडेल. जर ही रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you. बघा इथे गॅस फ्लेम ऑफ करून मी इथे चपाती किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता, भाकरीबरोबर ही डाळ तुम्ही देऊ शकता. तर मी इथे चपाती आणि भात याच्याबरोबर ही सर्व केली आहे. मस्तपैकी अशी डाळ आपली दाल फ्राय रेडी झालेली आहे. ती मस्त अशी घट्ट टेस्टी अशी दाल फ्राय तयार झाली. एकदा नक्की करून बघा. तर साधं वरण कसं करायचं बघा, त्यासाठी मी 1 कप डाळ घेतली आणि इथे 2 कप राईस घेतले. मी डाळ वाजाचा कुकर लावणार आहे, त्याच्यामुळे अर्धी अर्धी वाटी दोन्ही मुगाची डाळ आणि तूर डाळ घेतलेली आहे. ती कुकरच्या भांड्यात 1-2 वेळेस धुवून त्यामुळे टोमॅटो टाकून 2-3 शिट्यामध्ये ती शिजून घेतली. ही बघा इथे डाळ रेडी झालेली आहे आपली शिजून. आता तिला तडका देऊया. तर त्याच्यासाठी 2 चमच तेल टाकले टोपामध्ये, ते गरम झाले ते त्याच्यामध्ये मोहरी टाका 1 चमचा, 1 चमचा जिरं टाका आणि थोडंसं पिंच ऑफ हिंग टाका, चिमूटभर किंवा पाव चमचा हिंग टाका. बघा मस्त. नंतर त्याच्यामध्ये 4-5 लसूण पाकळ्या मी ठेचून टाकलेले आहेत.
2-3 मिनटं ते शिजू द्या. आणि त्याच्यामध्ये एक मिरची म्हणून टाकलेली आहे. तुम्हाला जर सुक्या मिरच्या नसेल टाकायच्या तर तुम्ही ओल्या मिरच्या पण टाकू शकता. मी इथे सुकी मिरची टाकलेली. आणि त्याच्यामध्ये 5-6 कढीपत्ता टाकले. बघा असा पण तडका मस्तपैकी गरम झाला पाहिजे. इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. पाहिजे तर डाळीत पण हळद टाकू शकता. मी इथे फोडणीत दिली. तर फक्त जस्ट मिक्स केलं आणि इथे ही डाळ मी टाकलेली आहे. बघा मस्तपैकी आपली इथे मस्त अशी डाळ दिसते. इथे वरून कोथिंबीर टाका, त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार टाकून घ्या आणि हिला एक चांगली उकळी काढून घ्या मस्तपैकी. आणि वरून कोथिंबीर टाकून हे आपण डाळ भात मस्त डाळ आपली रेडी होईल. बघा मस्तपैकी माझी डाळ भात माझी थाळी रेडी झालेली. ही रेसिपी आवडली असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.